नमस्कार सर्वांना, S C N news चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. जगातून संस्कारांची पिढी नष्ट होऊ पाहत असतानाच वृद्धांसाठी एक वेगळी व्यवस्था नाशिक शहरात उभी राहिली आहे. खास ज्येष्ठ नागरिकांच्या सेकंड इनिंगचा विचार करून जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमानिमित्ताने नाशिकमध्ये वेगळ्या प्रकल्पाची उभारणी करण्यात आली. वृद्धांच्या गरजांचा विचार करून उभारण्यात आलेल्या या प्रकल्पाबाबत आपण जाणून घेऊयात.
अगदी कमी कालावधीत या प्रकल्पाची नाशिकसह राज्यभर दखल घेतली गेली. दिवसभराचा आनंद देणारे हे ठिकाण म्हणजे वृद्धांसाठी मोलाचा आधार ठरले. या प्रकल्पाच्या निमित्ताने वृद्धांना कायमस्वरूपी राहण्याची व्यवस्था करतानाच अतिशय सुंदर घरांची निर्मिती खास ज्येष्ठ नागरिकांच्या गरजांचा विचार करून उभारण्यात आली आहेत. जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमच्या निमित्ताने प्रशस्त वाचनालय, फिरण्यासाठी प्रशस्त परिसर, शंकर महाराजांचे मंदिर, मनोरंजन, वायफायची सुविधा, प्रत्येक रूमसाठी स्वतंत्र टीव्ही, एका रूममध्ये फक्त दोन जणांना राहण्याची व्यवस्था करतानाच प्रत्येक रूमसाठी गॅलरीचीही व्यवस्था करण्यात आली आहे. विविध प्रकारचे खेळ इथे उपलब्ध करून दिले आहेत. यात आवर्जून उल्लेख करता येईल तो म्हणजे सुमारे पंधरा ते वीस प्रकारचे विविध खेळ या प्रशस्त एक एकर जागेत उपलब्ध करून दिले आहेत.
वैद्यकीय व्यवस्था इथे उपलब्ध आहे. वृद्धांना उतारवयात सर्वात महत्त्वाची गरज असते ती आरोग्याची. उतारवयात इथे राहणा या नागरिकांचे आरोग्य जपण्यासाठी इथे केअरटेकर, नर्सेस, डॉक्टर्सची व्यवस्था करण्यासोबतच काउन्सिलिंगची व्यवस्था उपलब्ध करून दिली आहे. याशिवाय गरजेनुसार प्रत्येक ज्येष्ठ नागरिकाकडून व्यायामाचे प्रकार करून घेतले जातात. संचालकांकडून इथे वास्तव्यास असलेल्या वृद्धांकडे वैयक्तिक लक्ष पुरवले जाते. गप्पा, विविध विषयांवर चर्चा, याही वयात छंद जोपासण्यासाठी वृद्धांना व्यस्त ठेवले जाते. रोजच डॉक्टरची इथे उपलब्धता असलेले ठिकाण म्हणजे जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम.
सात्विक भोजन व्यवस्था जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम येथे उपलब्ध करून देण्यात आली आहे. इथे कायमस्वरूपी वास्तव्यास असलेल्या वृद्धांना त्यांच्या वाढत्या वयाचा आणि तब्येतीचा विचार करून भोजन व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. यात प्रामुख्याने बीपी, डायबेटीस किंवा वृद्धापकाळात भेडसावणाऱ्या आजारांचा प्राधान्याने विचार करून भोजनाची व्यवस्था करण्यात आली आहे. वृद्धापकाळात ज्येष्ठ नागरिकांना रुचेल, पचेल असा हलका आहार असलेले भोजन दिले जाते. याशिवाय येथे राहणाऱ्या वृद्धांच्या कपडे धुण्याची व्यवस्था आश्रमातर्फे केली जाते. तसेच टॉवेल, साबण, पेस्ट, तेल आणि तत्सम वस्तू शिवसुमन आनंदाश्रमातर्फे मोफत पुरवण्यात येतात.
प्रशस्त वाचनालयाची उभारणी. ज्येष्ठ नागरिकांची वाचनाची आवड लक्षात घेऊन या ठिकाणी प्रशस्त वाचनालयाची उभारणी करण्यात आली आहे. यात अगदी पौराणिक, धार्मिक पुस्तकांसोबतच अन्यही विविध विषयांवरील सुमारे सात हजार पुस्तके वृद्धांना वाचनासाठी येथील वाचनालयात उपलब्ध करून दिली आहेत. येथील वाचनालयाला भेट दिल्यानंतर अनेक जण या वाचनालयासाठी पुस्तके भेट म्हणून पाठवत असतात, हेही विशेष म्हणता येईल. गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब या ठिकाणी उभारण्यात आलेले वाचनालय अल्पावधीतच वृद्धांमध्ये चर्चेचा विषय ठरले आहे. एकाच ठिकाणी विविध विषयांवरील दुर्मिळ पुस्तके येथील वाचनालयात खास वृद्धांची वाचनाची गरज लक्षात घेऊन उपलब्ध करून दिली आहेत.
आपण आपले जीवन स व्यवस्थित जगावं ह्याच्यासाठी वृद्धाश्रमात यावे. चार लोकांची आपली ओळख होऊ शकते आणि त्यांचंही दुःख सुखदुःख आपण सामावून घेतो. आपलं दुःख सुखदुःख त्यांनाही सांगू शकतो. त्यामुळे वृद्धाश्रम हा आपल्याला कैद केलेला असं नाही आहे, तर ते एक आपल्याला आनंद भोगण्यासाठी आहे. नं तर आपण ती गैरसमज काढून टाकावा आणि आनंदाने इथे राहण्याचं हे करावं. हल्ली मुलांचं असं असतं की मो मोठ्यांचं हे करण्यासाठी त्यांना एवढा वेळ नसतो किंवा आदर राखावा असं आपल्या सगळ्यांना वाटतं, पण तेवढा त्यांच्याकडे वेळ नसतो. नोकरीमुळे ते दमून आलेले असतात. आपल्याशी दोन शब्द बोलावं असं आपल्याला वाटतं, पण ती परिस्थिती त्यांची नसते आणि ती त्यामुळे ते कंटाळतात. कामामुळे ते कंटाळतात. लोकल प्रवास असतो, काही असं हे असतं, त्यामुळे ते कामावरून कधी एकदा येऊन जेवण करून झोपतो असं होऊन जातं. आणि आपली अपेक्षा असते की त्यांनी आपल्याशी चार शब्द बोलावे, आपली विचारपूस करावी, पण ते त्यांच्याकडनं होत नाही आणि त्यामुळे आपल्या मनात रागा निर्माण होतो. त्यांच्याविषयी वाईट कल्पना येते की यांना आपल्याबद्दल काहीच काळजी नाही, पण तसं नसतं. त्यांच्या आत्ताच्या परिस्थितीमुळे ते त्यांना ती वेळ हे करता येत नाही. आप आपला गैरसमज काढून टाकता येता येत नाही. तर तुम्ही ते मनात आणू नका. आणि त्यांची इच्छा असते की तुम्ही सुखी व्हावी म्हणून ते वृद्धाश्रमात तुम्हाला स्वतःचंच जीवन जगण्यासाठी पाठवतात. तर हा गैरसमज तुम्ही काढून टाका.
या ठिकाणी वृद्धांकडे वैयक्तिक लक्ष पुरवले जाते. नाशिकमध्ये उभारण्यात आलेल्या या प्रकल्पात वृद्धांच्या उतारवयातील गरजांचा विचार करून त्यांच्यासाठी दिवसभर शिवसुमन आनंदाश्रमचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार इंगळे वृद्धांच्या सेवेत दिवसभर उपस्थित असतात. उतारवयात इथे राहणाऱ्या वृद्धांना आनंदी आयुष्य जगता यावे या उद्देशाने अध्यक्षांचे वैयक्तिक लक्ष असते. आपल्याच कुटुंबातील सदस्य मानून सर्व वृद्धांसाठी हे ठिकाण म्हणजे मोठा परिवार बनले आहे. सेवाभाव, आदर, आपलेपणाची भावना, जिव्हाळा, वृद्धांच्या गरजांचा विचार प्राधान्याने करून त्याची पूर्तता करण्यासाठी प्राधान्य असते.
नाममात्र शुल्क घेऊन इथे सेवा दिली जाते आहे. वृद्धांच्या वाढत्या वयाचा आणि एकटेपणाचा गैरफायदा घेत अनेकदा केअरटेकरकडून घरी फसवणूक होण्याचे प्रकारही अनेक ठिकाणी आपण बघतोय. केअरटेकरवर होणारा खर्च आणि संपूर्ण चोवीस तास केअरटेकर नेमण्यासाठी मोठा खर्च करणे अनेकांना परवडत नाही. वृद्धांची होणारी हेळसांड आदी गोष्टींचा विचार करून नाशिकच्या गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन आणि शिवसुमन आनंदाश्रमात दरमहा कमी शुल्क आकारून वृद्धांसाठी अतिशय सुंदर व्यवस्था विजयकुमार इंगळे यांच्या टीमने उपलब्ध करून दिली. राज्यभरातील वृद्धाश्रमांचा अभ्यास करून घरासारखे वातावरण इथे वृद्धांना व्यवस्था उभी करून दिली.
एक दिवसापासून ते कायमस्वरूपी राहण्याची व्यवस्था इथे करण्यात आली आहे. आजच्या वाढत्या धकाधकीच्या आयुष्यात पती आणि पत्नी दोघेही नोकरी करत असल्याने परिवारातील वृद्धांना पूर्णवेळ सेवा देणे अनेकांना अवघड बनते आहे. शिवाय वृद्धांना वाढत्या वयात संवाद साधणारे कुणीतरी समवयस्क घटक बोलण्यासाठी नसल्याने अनेकदा वृद्धांमध्ये चिडचिडेपणा, डिमेन्शिया, अल्झायमर्स, पार्किन्सन्स, नैराश्य आदींसारखे आजार वाढत आहेत. वृद्धांमधील व्याधी कमी करण्यासाठी किंवा त्यांना समवयस्क वृद्धांची सोबत असावी या उद्देशाने इथे व्यवस्था करण्यात आली आहे. अनेकदा कुटुंबातील सदस्यांना कुटुंबातील कार्यक्रमाच्या निमित्ताने अथवा नातेवाईकांमधील समारंभासाठी जावे लागल्यास कुटुंबातील वृद्धांजवळ कोणी थांबावे असा प्रश्न निर्माण होतो. अशावेळी नाशिकच्या गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमात एक दिवसांपासून ते कायमस्वरूपी राहण्याची व्यवस्था सुरू करण्यात आली आहे. अतिशय कमी शुल्क आकारून केअरटेकर उपलब्ध करून देतानाच निवासासाठी व्यवस्था इथे उभी करण्यात आली आहे. या सुविधेचाही नक्कीच नागरिकांनी लाभ घ्यावा. वाढत्या गरजा लक्षात घेऊन प्रकल्पाची निर्मिती. एकत्र कुटुंब पद्धती लोप पावत असतानाच कुटुंबाला संस्कार देणारी वृद्धांची पिढी जगातून नष्ट होते आहे. मात्र या वृद्धांच्या पिढीला निरामय आयुष्य जगता यावे, शांत आणि निसर्गरम्य वातावरण, तेही अगदी शहरापासून हाकेच्या अंतरावर, आपत्कालीन परिस्थितीत हॉस्पिटलची सुविधा असो वा डॉक्टर्सची सुविधा, वृद्धांच्या वाढत्या वयाचा आणि गरजांचा विचार करून उभी राहिलेली व्यवस्था हे गंगापूर येथील जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रमने विचारपूर्वक उभे केले आहे. मावळतीकडे झुकलेलं आयुष्य जगा आनंदाने हे ब्रीद घेऊन संस्थापक अध्यक्ष विजयकुमार इंगळे आणि त्यांच्या टीमने उभा केलेला प्रकल्प नक्कीच वृद्धांचं राहिलेले आयुष्य आनंदी करण्यासाठी नक्कीच मोलाचा आहे. आपणही इथे संपर्क करू शकता. पत्ता आहे जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि शिवसुमन आनंदाश्रम, मुक्त विद्यापीठ रोड, वंडर झोनजवळ, गोवर्धन शिवार, गंगापूर गावाच्या पुढे, नाशिक.